नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रंट लोड वॉशिंग मशीनमध्ये कपडे कसे स्वच्छ धुवायचे, त्यासाठी लिक्विड डिटर्जंट पावडर कशी वापरायची याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर काही लोकांना मशीनमध्ये कपडे व्यवस्थित स्वच्छ होत नाहीत असे वाटते, तर त्यामागचे कारण आणि उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज तुम्हाला मी कमी वेळेत व कमी डिटर्जंट पावडर व लिक्विडमध्ये कपडे कसे स्वच्छ धुवायचे या संदर्भात ट्रिक्स सांगणार आहे. तर या ट्रिक्समुळे आपल्या वेळेचीही आणि पैशाची सुद्धा बचत होणार आहे. तर ही ट्रिक्स तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल आणि ही ट्रिक्स पाहिल्यावर त्यामध्ये कपडे धुवूनच तुम्ही मला कमेंट करा, कारण याच्यामध्ये कपडे अतिशय स्वच्छ असे निघतात. तर तुम्हाला ते मी सांगितल्यावर तुमच्या लक्षातच येईल. तर ही बघा, माझी ही फ्रंट लोडची वॉशिंग मशीन आहे. तर दुसरी कोणतीही असेल तरीही चालेल, कोणत्याही वॉशिंग मशीनमध्ये आपण असेच कपडे धुवायचे. तर एक एक असे वेगळे करून आपण हे कपडे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. एक एक कपडा असा सुट्टा करून आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, एकत्र कपडे टाकायचे नाही, त्याच्यामुळे ते एकत्र आपले अडकून जाऊ शकतात. तर त्या अशा पद्धतीने आपण एक एक कपडे आपण टाकायचे, त्याच्यामुळे कपडेसुद्धा अगदी स्वच्छ असे निघतात. ते बघा, मी एक एक कपडे सगळे टाकलेले आहेत. तुमच्या लक्षातच येईल कपडे बघितल्यावर, धुतल्यानंतर अतिशय स्वच्छ असे हे कपडे निघतात आणि वेळसुद्धा कमी लागतो. तर हे बघा, मी सर्व कपडे ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर ही 8 किलोची माझी ही वॉशिंग मशीन आहे. तर आता मी एक हा सॉक्स घेतलेला आहे. तर या सॉक्समध्ये आपण डिटर्जंट पावडर टाकून घेणार आहोत. तर हे बघा, एक चमचा मी घेतलेली आहे आणि या सॉक्समध्ये मी ती टाकून घेणार आहे. तर या मशीनसाठी लिक्विड वापरणे चांगले आहे, पण आपण जर आपल्याकडे लिक्विड जर नसेल तर आपण ही अशा पद्धतीने ही पावडर वापरायची. तर ही डिटर्जंट पावडर मी 2 चमचे घेतली आहे. त्याच्यानंतर या सॉक्सला आपण अशी गाठ मारून घ्यायची आहे. तर हा सॉक्ससुद्धा खूप मळालेला आहे बघा. आणि त्याच्यानंतर आपण हा सॉक्स त्या वॉशिंग मशीनमध्ये कपड्यांमध्ये टाकून देणार आहोत. आता आपण हे बंद करून घेऊ आणि आता आपण बघू, मशीन चालू करून बघणार आहोत आपण आता. तर आता हे तुम्हाला दिसतंच आहे. तर आपण जर लिक्विड टाकायचं असेल तर लिक्विडसुद्धा टाकू शकतो. तर मी तुम्हाला दाखवते, हे सर्व हे सर्व हे फंक्शन आहेत. तर आपण ह्याच्यामधलं कोणतंही लावून धुणं धुवू शकतो. तर हे मिक्स कपडे आहेत, तर आपण मिक्समध्ये जर लावलं, हे मी दाखवलं त्याप्रमाणे, तर ह्याला खूप वेळ लागतो आणि ह्याच्यामध्ये जास्त वेळही लागतो आणि गरम पाण्याने कपडेसुद्धा खराब होतात. तर मी तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे की आपले कपडेही स्वच्छ होणार आहेत, आपल्याला पावडरही कमी, लिक्विडही कमी लागणार आहे. तर मी आता हे बघा मशीन चालू केलेली आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते आपण हे कशावर लावायचं आहे, कोणत्या मोडवर आपण हे लावणार आहोत हे बघू. तर मशीन मी स्टार्ट केलेली आहे बघा. आणि त्याच्यानंतर आपण हे इकडं जर या बाजूचे जर घेतले तर याला वेळ खूप लागतो. तर आपण काय करणार आहोत, तर ह्याच्यामध्ये daily wash, cotton, delicate, quick wash असे अनेक ह्याच्यामध्ये ऑप्शन आहेत. तर आपण ह्याच्यामधला तर हे बघा मिक्स जर लावलं आपण तर 1 तास 25 मिनटं लागतात, जवळजवळ आपला 1.5 तास ह्याच्यामध्ये जातो आणि त्याच्यानंतर त्याला गरम पाण्याने कपडासुद्धा आपला खराब होऊ शकतो. तर मी तुम्हाला एक सांगते, तर आपण अशा पद्धतीने कपडे धुवायचे. तर आपण हे क्विक वॉशवर आपण हे धुणं लावणार आहोत आणि आता हे बटन मी स्टार्ट केलेलं आहे. 30 मिनटाच्या ह्याच्यावर आपण हे धुणं लावून देणार आहोत. तर 30 मिनटामध्ये अगदी स्वच्छ असं आपलं हे धुणं होणार आहे. त्याच्यानंतर मी काय करायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर हीच आपली ही पुढची ट्रिक्स आहे महत्त्वाची. त्याच्यानंतर आपण आता हे 30 मिनटं लावून आता आपण वाट बघूया. 30 मिनटानंतर आपण काय करायचं ते बघूया. तर 30 मिनटासाठी मी लावून ठेवलेलं आहे. कपडे अगदी स्वच्छ होणारच. तर 30 मिनटासाठी आपण हे लावलेलं आहे आणि आपले कपडे आता स्वच्छ निघत आहेत. तुम्ही बघतच आहात, अगदी स्वच्छ आपले कपडे. आपण पावडर ही सॉक्समध्ये टाकून त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि आता कपडेसुद्धा आपले अगदी स्वच्छ असे निघणार आहेत. तर आपण आता बघूच कशा पद्धतीने आपले हे कपडे निघतील म्हणून. मी हे बऱ्याच दिवसापासून असंच धुणं धुते, अगदी स्वच्छ असं. कोणतेही कपडे ह्याच्यामध्ये आपण बेडशीट धुतलं तरी स्वच्छ निघतं आणि कोणतेही कपडे ह्याच्यामध्ये स्वच्छ निघतात. गरम पाण्यामुळे कपडा आपला खराब होतो. हे बघा आपले 30 मिनटं झालेले आहेत, तर आपलं हे धुणं झालेले आहे. तर त्याच्यानंतर आपण परत मशीन स्टार्ट करणार आहोत. तर परत आपण हे मशीनचं बटन चालू करणार आहोत आणि परत आपण हे बटन स्टार्ट करणार आहोत. आणि आता त्याच्यानंतर आपण क्विक वॉशच्या खाली जे बटन असतं ते आपण स्टार्ट करणार आहोत. म्हणजे ते आपले कपडे हे खळबळले जातात आणि परत पिळले जातात. तर अशा पद्धतीने आपण परत हे 20 मिनिटाचं लावणार आहोत. त्याच्यामुळे आपले कपडे अगदी स्वच्छ होतील.
हाताने कपडे धुतल्यावर आपण कसे 2-3 पाण्यामध्ये खळबळतो, तसे आपण हे दोनदा जर केले आणि पाण्यात जर खळबळले आणि मग जर कपडे धुतले तर स्वच्छ होतात. हे पहा, मी तुम्हाला एक त्याच्यामधला एक व्हाईट कपडा काढून दाखवला आहे. अगदी स्वच्छ असा, अगदी कमी डिटर्जंट पावडरमध्ये हा स्वच्छ निघालेला आहे. त्याच्यानंतर हा सॉक्सही तुम्ही बघू शकता, अगदी स्वच्छ निघालेला आहे आणि पावडर ही कुठेही अडकत नाही. मशीन आपली अगदी चांगली राहते आणि कपडेसुद्धा अगदी स्वच्छ असे निघतात. तर तुम्हाला ही ट्रिक्स कशी वाटली हे मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही ट्रिक्स आवडली का नाही हे कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण असे जर कपडे जर आपण धुतले तर 2 वेळेस आपले हे कपडे अगदी व्यवस्थित मशीनमध्ये खळबळले जातात. त्याच्यामध्ये अगदी डिटर्जंट पावडर, लिक्विड म्हणा, काहीही कपड्यांना राहत नाही. स्वच्छ आणि असे मस्त कपडे होतात. तर तुम्हाला ही ट्रिक्स आवडली का नाही नक्की सांगा.